मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगर परिसरातील नागरिकांचा भाजप पॅनलला पाठिंबा. प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगर परिसरातील नागरिकांचा भाजप उमेदवारांना चौक सभेत जाहीर पाठिंबा दिला आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपचे उमेदवार कलावती सांगळे, माधुरी बोलकर, समाधान देवरे, विश्वास नागरे यांच्या वतीने प्रचार करण्यासाठी राधाकृष्ण नगर येथील मंदिरामध्ये सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी एकमुखी भाजप पॅनलला पाठिंबा देणार असल्याचे जाहीर केले. या चौक सभेसाठी सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांनी पुढाकार घेतला होता. राधाकृष्ण नगर परिसरातील मतदारांनी भाजपच्या चारही उमेदवारांना भरभरून मतांनी विजयी करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या कमळ या निशाणीवर मतदान करून चारही उमेदवारांना नाशिक महापालिकेत पाठवा असे आवाहन करण्यात आले.
त्या महत्वाच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम आपण जर केलं तर निश्चितपणे त्याचा तुम्हालाही फायदा होईल. आणि काही लोकांनी काय केलं, यांना निधी द्यायचा नाही, आपले विरोधक आहे, मी त्यांना सांगायचो वाद, याला वाद म्हणत नाही, आम्ही वाद घालणारी माणसंच नाही, परंतु एक राजकीय विरोधक म्हणून जर तुम्हाला आम्ही वाटतो ना, परंतु तुम्ही जनतेला वेठीस धरू नका. वैर वाद राजकीय विरोध आमचा आपल्या दोघांचा असेल, चौघांचा असेल, परंतु त्याच्यासाठी हजारो लोकांना, हजारो मतदारांना तुम्ही वेठीस धरू नका. आणि हा भाग 100% कुणी किती माझ्याबरोबर गेली 15-20 वर्ष आपण सातत्याने उभे आहोत आणि ही एकजूट संपूर्ण प्रभाग 10 मध्ये माहिती आहे का राधाकृष्ण नगरचा जो वरचा परिसर आहे या परिसरामधलं मतदान कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडत नाही. सर्वांचं स्वागत करणारा हा राधाकृष्ण नगर परिसर आहे. कोणी उमेदवार आला तरी त्याला हाच म्हणतात, परंतु मतदान करताना मात्र ज्याला करायचं त्यालाच करतात. हा माझा अनुभव आहे. कारण या परिसरामध्ये आपण गेले अनेक वर्ष 1998ला हा राधाकृष्ण नगरचा परिसर या ठिकाणी स्थापन झाला. घरं बोलकर साहेबांचे इथं अनेक घरं आहे, महाजनांचे आहे, माझे आहे, अनेक बिल्डरांनी इथं या वस्तीमध्ये वस्ती वाढवण्यासाठी या भागामध्ये व्यवसायाच्या रूपाने प्रयत्न केले.
अनेक लोक या मंदिराच्या, रेणुका माता मंदिर असेल, राधाकृष्ण मंदिर असेल, या मंदिराच्या माध्यमातून आपण सगळे जोडली गेलो. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फार उशीर झालेला आहे. मी मतदारांना किंवा माझ्या सर्व सहकाऱ्यांना, विशेषतः महिला भगिनी, तुम्ही मला शब्द दिलेला होता, आठवतोय तुम्हाला? हे मंदिर मनोकामना कुंदकेश्वर मनोकामना मंदिर ज्यावेळेस आपलं बनवायचं ठरवलं त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे सर्व किमान 200-250 महिला माझ्या घरी आल्या. मी नाही म्हणत होतो, म्हटलं तुम्ही आता किती दिवस हे मंदिरं बांधून मंदिरांची पूजा करू, हे करत असताना काहीतरी राजकीय पाठबळ लागतं तेव्हा कामं होतात. पण तुम्ही त्यावेळेस तास धरला, तुम्ही एवढं काम करा, आम्ही संपूर्णपणे तुमच्या पाठीमागे आमची ताकद उभी करू. या भागामध्ये, या मतदारामध्ये जे उपस्थित लोक आहे त्यांना मी सांगू इच्छितो, या माता भगिनींनी या मंदिराच्या उभारणीसाठी अक्षरशः मी त्यांना म्हटलं तो कुठेही जाऊ नका, आपल्या आपल्या जे काही नगरातलं कलेक्शन असन, माझं काही योगदान असन, याच्यातून आपण हे उभं करू. परंतु प्रामुख्याने समाधान भाऊ बोलकर साहेब, विश्वास आप्पा, मी तुम्हाला सांगतो, यांनी 10-10 रुपये या मंदिरासाठी गोळा करून आणले आणि 14 लाख रुपयाचं हे मंदिर अवघं आम्ही 3.5 महिन्यामध्ये उभं केलं. हे तुम्ही करू शकता. मग आता तुम्हाला विनंती करणार आहे, माझ्या सर्वच सहकाऱ्यांना विनंती करणार आहे, झालं गेलं सोडून द्या, कोणी काय केलं त्याच्याशी काही लेनदेन नाही. ज्या माणसाने, ज्या माधुरीताई बोलकरांनी जे जे आम्ही मागितलं त्यांनी आम्हाला दिलं आणि परमेश्वराच्या कृपेने त्यांनी आम्हाला त्यांच्या बरोबर घेतलं. विश्वास आप्पा नागरे यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, पिंपळगावमध्ये जेवढं बी मतदान होईल ते आपल्याला चौघांना सारखंच होईल, याच्या मध्ये मात्र तुम्ही तीळ मात्र शंका घेऊ नका. समाधान भाऊ असेल, समाधान भाऊचं काम आमच्यापेक्षा एक गोष्टीनं सरस आहे. आम्ही काम करत असताना शेवटी कसं असतं, समाजामध्ये प्रत्येक जणांची एक लेवल ठरलेली असते, आर्थिक लेवल ज्याला म्हणतो आपण, त्या लेवल प्रमाणे आम्ही आमचं काम केलं. समाधान भाऊनी या 2-4 वर्षामध्ये देवधर्माच्या बाबतीमध्ये ह्या माणसानी जे नगरसेवक 10 वर्षापासून 15 वर्षापासून या भागाची प्रतिनिधित्व करत आहे, त्या माणसाला तुम्ही बघितलं आहे का कधी? बघितलं का कधी? आता हा जो रस्ता आहे, तुम्हाला सांगतोय बोलकर साहेब, हा जो रस्ता आहे हा तुम्ही बोलले ते बरोबर आहे. गवळी काका ज्यावेळेस नगरसेवक होते, आम्ही विनंती केली इथपर्यंत डांबरीकरण आलं, हा मध्ये रस्ताच घेत नव्हते. आम्ही अक्षरशः त्या गाड्या अडवल्या, किमान म्हणलं 50 फुटाचा विषय, आणि आम्हाला या चिखलातून मंदिराचं देवाचं दर्शन घ्यायला चिखलातून जेवढा रस्ता तुम्ही कृपया करून बनवून द्या, तो पण बनत नव्हता. शेवटी आम्ही ती यंत्रणा अडवली आणि हा रस्ता त्याच्यानंतर अजून हा रस्ता झालेला नाही.
माझ्या सर्व सहकाऱ्यांनो, आमच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनिशी उभे राहा. तुमच्यावर अनेक प्रकारचे प्रलोभन येतील, प्रेशर येईल, काही बळी पडू नका. आमच्याबरोबर फिरले नाही तरी चालतील, तुमची मोटरसायकल काढा. तुम्ही 15 वर्ष माझ्याबरोबर तेच केलेले आहे. तुम्ही माझ्याकडून कधी पेट्रोलला पैसे घेतले नाही, कधी जेवणाचे पैसे मागितले नाही, कधी ड्युटीचा विचार केला नाही. ही माझी शेवटची लढाई आहे आणि ही शेवटची लढाई लढत असताना माझे हे तीन सहकारी, या तीन सहकाऱ्यांना ज्याप्रमाणे सकाळी तिथं सर्व लोकांनी शब्द दिला तसा मी आज राधाकृष्ण मंदिराच्या समोर या भगवंताच्या समोर शब्द देतो. या भागामध्ये बघितलं, असे लोक बोलतात, सांगळे आप्पा राधाकृष्ण नगर, विश्वास नगर या भागामध्ये सांगळे आप्पा इतकं मतदान कोणालाच नाही, पण तेवढंच मतदान ह्या तिघांना पडलं पाहिजे. असं होता कामा नये. मला मागे बसायची वेळ आलेली आहे, पण शेवटी हा नशिबाचा खेळ असतो. माझ्या मिसेसचं ऑपरेशन झालेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, थोडंसं समजून घ्या. अजून 1-2 महिने अडचणी. प्रचार करत असताना सकाळी ऍक्च्युली तिच्यामुळे 1 तास प्रचार लेट झाला असं टोटल पिंपळगावमध्ये फिरताना लक्षात आलं, पण आता इलाज नाही शेवटी. तर नगरातील माझ्या बहिणींनी, माता भगिनींनी आम्हाला सहकार्य करायचे, आमच्याबरोबर उद्यापासून फिरायचं आहे आणि मतदान मागताना मात्र चुकून सुद्धा असं करता कामा नाही की याला एक त्याला एक, हा आपल्या जवळचा, हा आपला, यायला वेळ लागणार नाही. म्हणून मतदान मागताना 100% भाजपासाठी मतदान मागा, कमळासाठी मतदान मागा आणि चारही लोकांना मतदान करा. कारण
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.